मंत्री गुलाबराव पाटील यांना मंत्रिपद मिळाल्यावर शिवसैनिकांचा जल्लोष गगनात मावेनासा. जळगाव ग्रामीण मतदारसंघातून निवडणूक लढवून तिसऱ्यांदा महायुती सरकारमध्ये गुलाबराव पाटील मंत्री झाल्याने चोपड्यात सर्व शिवसैनिकांकडून छत्रपती शिवाजी महाराज चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे फटाके फोडून आतिषबाजी करत एकमेकांना पेढा खाऊ घालून तोंड गोड करत कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने जल्लोष व्यक्त केला. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख राजेंद्र पाटील, माजी उपनगराध्यक्ष विकास पाटील, माजी नगरसेवक राजाराम पाटील, महेश पवार, आबा देशमुख, गोपाल पाटील यांच्यासह शिवसेनेचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठा जल्लोष साजरा केला होता. यावेळी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी गुलाबराव पाटील व आमदार चंद्रकांत सोनवणे तुम आगे बढो अशा घोषणा दिल्या व शोले पिक्चरचे जय वीरूची पदवी चंद्रकांत सोनवणे व गुलाबराव पाटील यांना यावेळी कार्यकर्त्यांनी दिली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा.